सोन्याची ही सोन्याची ना साधी घाला तिथं बघ कशी.
Welcome to my YouTube channel Sammy kalan YouTube चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. तर चला गाईस, आज आहे भावेशचं लग्न. आज कुठंच जाणार ना, आज पूर्ण दिवस भावेशच्या इथेच राहायचा आणि भावेशच्या लग्नाचा पूर्ण ब्लॉग बनवू आपण. काल गेलतो काल्हेरला, त्याच्यामुळे इथं भावेशचे हल्दीनाला जाम टाइम झाला. तर चला आता जातो मी, आलोय बेतोड्याला, जातो आता लग्नामध्ये. तर गाईज आता इथे मस्त काकण बांधत होतो, थोडा लेट झाला, काकण वगैरे बांधून झाला. कळला फोटो काढता. हा हा बेंडवाल्यानं बरं वाजवा रे. व्हिडिओ काढू का? मुका डान्स, मुका डान्स. गा- ते बेंडवाल्यांना बरं वाजवा दोन गाणी तरी. कुठे गेले ते? ना बेंडवाले आले ना. ते गाणी कुठला बोलू रे? ए मामी ये इकडे नाचे. ए मग मोबाईलला चार्जिंग बिर्जिंग राहत नाही का?
चार्जर थोडी लहान लागतो. हे लग्नाची काय?
हा
लग्नाची तारीख
नाही करली,
काढल्यावर सांग. जूनची काढशील मेची काय?
पुढच्या वर्षाचे डायरेक्ट.
दादा एकदा इकडे बघा. समोर बघा.
एक साईडची अख्खी दारी कार.
ए भावेश, कूलर बंद करू का? नको ना. अरे आवरे हवा घालता ना तुला. पक्का मोठा ब्लॉग बनवता याचा. काय त्याचा ब्लॉग ना आजचा लय मोठा बनवता. फक्त माझा मूत करा ना उठला बाबा. आता झाले हॉस्पिटल मधून मी बेकार हालत झाले. म्हणजे भाई होते बरोबर का नाही? हा तम्मेला असा बोलतो करायला लागला. मार क्लिक मार.
थांब थांब.
अजून थोडा, अजून बस. पाला थांब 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 थांब.
त्या मांडीवर घे, त्या मांडीवर घे.
ए याची टकली कर रे. ए टकली कर, टकली कर. झाला. ए टकली कर, टकली कर याची. झाला. देत भावेश पाचशे देत बोला. कुठे नाही
तो हे प- पहिले कानातले तरी काढ.
थांब थांब, एक उभी व्हिडिओ कर, एक उभी व्हिडिओ कर.
अरे पण तो कानातला काढ ना, ब्लूटूथ काढ ना.
काढू का?
हा.
नाही कांदे चावा दिसतस.
हा
बस बस तू बस बस बस.
हा मस्त एक मस्त करायचं दारू दे ना. नाही रे नको.
हा, आता बा- बा- इकडे इकडे पहिले इकडं.
त्याला मस्त रा.
बिलेट फिरव काय थोडासा.
बिलेट फिरो बिलेट. थोडा फिरव, ब्लेड फिरव थोडा.
आलेल्या सर्व पाहुण्यांचे हार्दिक हार्दिक स्वागत. चला एक गाणी होऊन जाऊ दे आता भावेशच्या. एक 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 हा एक रा ना रा रा एक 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 ना बोल बोल एक तरी बोल.
मग लग्नाला आले गाणी व्हायलाच पाहिजे एक तरी.
व्हायला पाहिजे का नाही मग? एक गाणी एक गाणी एक गाणी एक गाणी एक गाणी एक गाणी बोल बोल बोल.
पाय असताना माझी बाबा नको.
थांब, हलो हलो जेवण येता जेवण. चला गाववाले आमचे गाववाले.
चला गाईज, आता चाललो जेवायला मी.
हा, गावाला जा आता सकाळी.
आई कवा आले? मग आता घरात असेल का इथंच?
आता कपडे घेऊन आले, आता अलकाची तर राहायचं ना, मग तिथून
घरा लगीन लावायचा ना मग घरा लगेच ना जायचा नाचाचा.
ना लगीन ला हा, लगीन लागले तर नंतर लगेच ना जाणार. हो जे तू ना.
मी आहो ना. चला आता आम्ही जेवताव. आता आलोय आम्ही जेवायला आलोय. पण यो मामा नक्की लग्नाला आले का तीन दिवस पोट भरायला आले त्याच समज नाही मला.
तीन दिवसात टाइम असावा लागेल.
हा तीन दिवस जेवायलाच नसेल बनवला ना घरात.
तीन दिवसाचा. नाही नाही नाही, बिलकुल नाही. तो आता येते का?
हा
मुंडी भेटायला म्हटलं आता येते का? तुला समज असेल ना?
ते बाटल्या तुम्हीच तर ना पिल्या सगळ्या
वाटत असेल मी प्लॅन भरलेला फक्त या ना ठेवलं.
भरले त्यांना ठेवल्या, बाकी तुम्ही पिल्या. ते काम रे तुझा?
हाय हाय शेट, हाय शेट.
हा हाय शेट, हा हाय शेट, बोल लवकर.
मग मामा मग
हाय शेट, हाँ हाय शेट. डैडी किधर है तुम्हारा डैडी?
घर पे.
अभी तुम के गांव में आया है हम, चलो घर पे. ए चल घर पे चलो.
झुकूंगा नहीं, बोल, झुकूंगा नहीं,
हाँ
झुकूंगा नहीं साला, काटूंगा.
झुकूंगा नहीं. अरे तुला जापता येते का? जापता येते का तुला तो तिया? हा ही बघ. अरे घरान घरान डाल मुंडी असेल ना, इथं भाजी खायला आले.
या जेवायला.
हे पापड बी उरलंय बघा.
दाल
गाईच चला लहानपणीची आठवण, लहानपणीची आठवणी सांगा लवकर. चला गाईच.
लहानपणीची आठवण गाडी ओळखली.
हा मा ओळख दिली की नाही मिनी? मा सांगा आपल्या लहानपणीची आठवणी सांगा चला लवकर. हा एकदम मजेत.
आता लहानपणीची आठवणी काय सांग?
सांग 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 लवकर. नाही सांगीस? अरे असं ते सांग ना
आता आता आठवण येईल का?
नंतर, नंतर सांगा की नंतर. चला. अरे बाबा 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 मामी खरं खरंच होय मामी, आज जेवायलाच नसेल बनवलं ना घरात.
ए गप्पा बस तू, गप्पा बस, गप्पा बस तू, गप्पा बस, गप्पा बस. माझ्या बादशाचं लगीन, मी का घरी जेवायला बनवू?
बाबा बाबा सगळं वाहन घेतलं बरं. हलवा ते काही सोरला नाही ना तुम्ही. खरा सांग, साडीचे नावानं आले का ना तुझ्या आवाला?
साडीचे नावान कशी रे? बादशाचं माझे लगीन आहे ना, साडीचे नावान का?
हा आता मुद्दाम तीनशे वाली साडी टाकशील.
ए साडी बघ पहिली, साडी बघ, साडी बघ, साडी बघ, बघ बघ बघ.
थांब ना, नाही तीनशे वाली साडी टाकशील आणि चारशे वाला तुम्ही प्लेट घेतलेस.
नाही तू साडी बघ, साडी बघ.
आता यो जर हॉटेलमध्ये गेला असता तर पाचशे रुपयाला प्लेट भेटला असता.
ए जा, आम्ही ना हॉटेलमध्ये जेवत नाही, आम्ही आम्हाला आवडत नाही हॉटेलमध्ये.
तिथे बस.
मला काय काय समस्या आहे तुमची बोला.
आपल्या पोरं लहान पोरं आहे बघा.
हा काय समस्या आहे तुझी? ए तुला ऑडी आवडते का जास्त?
बोल. तू कशाला आले
जेवायला आल्या मी स्वतः आणलं जेवायला आल्या.
रात्री पण तू जेवायला चलतात.
मी रात्री जेवलोच नाही.
हा जेवला नाही मी.
अरे बाबा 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 मोठी माणसं भेटल्या ना काहीच, मोठी माणसं बाबा. काय जेवायला जेवायला दिल्या ना मग एकटा जेवायला दिल्या बरीच ना.
जेवायला एकटाच आले का?
काय पोऱ्याचा बर्थडे दिवशी लय जोरान होता
ही हलवा खाते का? तू यायचा ना.
तुझा पोऱ्या. कुठं आम्हाला वालत तरी देते का नाही का माहिती कुठे दिसल्यावर.
रात्री नाही गेलता, रात्री नाही गेलता.
हा हेलदा का
पुढच्या वर्षी नक्की तुला बोलत असेल, त्याने नसू दे बोलू दे.
बघला बाबा बाबा बरीच पोरा बिरा आली ती ये पटांगर बिटांगर.
दे धमाल. अरे सात वाजलं तर दम.
चला जेवा तुम्ही जेवा, आम्ही वेळे जेवता आता, मस्त पोट भरूनच जेवा आता. वाटच बघत होती ना कवा कोण उठत ना कवा मी जेवायला बसता. <laughs> आज तू तावरीला भेटले माझे. मग संध्याकाळचे बोलतो तुम्ही नवरा न्यायला जागवार आणले या माणूस मामाने रेंज रोवर, तुम्ही जागवार क म्हणजे विषय हार्ड आहे.
हो
हा रेंज रोवर डायरेक्ट बाबा.
आमच्या नानीला भजी पाहिजे, भजी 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 नाही दिली.
काय काय दिले मा मामा? दहा रुपये प्लेट आहे ना यो, दहा रुपये प्लेट मूग भजे.
हो दारू
हे बघ ती मामी बघ ना कशी गपचूप जेवत बारकी. काय
खाऊन बघ कसा समजेल तुला.
कडक आहे कडक, भारी आहे. श्रीखंडपुरी नाही का? हा ए मामी <laughs> श्रीखंडपुरी आहे का नाही?
हलवा भरवू का तुला? पुरी लेके ना काही श्रीखंडपुरी होतो.
मामी थांब ना. ए मामी संपल ना? <laughs> नको,
जे जे श्रीखंडपुरी खायची.
माझी सीट जिंकून ठेवले तिकडे. थांबा थांबा, मला सीट भेटला इकडे, लाईनीला माझा माणूस आहे बघ. गाईस आता आमचा मस्तपैकी जावाला झालेला आहे. हे बा बघ बघ हो जे घेता तुला ब्लॉग माझी, नको बघू माझी इकडे. <laughs> मामी काय हलवा बजे संपला संपला. आम्ही पापोर यासाठी थांबल्या बघ. पापोर पजन म्हणजे पजन. चला हा मामी त्यांना भजे भजन दहा रुपये प्लेट दहा. हा दोन पापोर घेतल्यान. इथं पंख जर इथं ठेवलं तर सगळं पापोर उरतील. कोण? सुमित काळणकर. <laughs> हा हा असं बोलत.
तिकडून पाणी टाकू.
<laughs> अरे तुम्हाला कोणी सांगली तिकडे साब्याला राहायला? हा ए मामा तू उद्या ये इथे राहायला. हा <laughs> ए मामी बेइज्जत इज्जती कर रहा है बेइज्जत. जेवायला येतान तर येतान ताक बी घरान येतान भरून. आता काला आता काला हा इकडे ना इकडे. हा गाईस बघितलं का? तिकडे वीस रुपयाला ताकाची बाटली इकडे फ्री मध्ये चालवले घरा. दाखव बाटल्या दाखव ना. दा- बघा, ताक पळून चालवले ताक. हॅलो काय बोलतो मा? नको आता घरा. जत्रेला यायला नव्हता का तू? मामाने बोलवलं नव्हतं का आव्या दिव्याला का?
बरं दिला, बरं दिला बोलले.
आधीच ना माणसाच दिसत नाही. टीव्ही वर दाखवायला लागेल. ही बघ, ही बघ कसा अटॅक झाले बघा काहीच माझ्यावर.
थांब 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 थांब.
आजच भेटलो ना.
आईला तुझा आज काय करा, आज करा नाही.
आज काही करा नाही. आज लग्नाला याव का नको याव? जेवू ना? तू जेवली काय?
संध्याकाळचे फायरिंग.
पायरिंग तिकडे शिल्ला. हा, तुम्हाला चाकण्याला आणता लॉलीपॉप सगळ्यांना. मला काय ऑफर आहे?
कुठला ड्रेस घाल?
कुठला बी ड्रेस घाल, मग तेव्हा मी आवाज देईन की.
काय नाही
मामी, मामी कुठला ड्रेस घालायचा आता?
Middle.
Jeans jeans pant, jeans pant. हा जा भाऊ ना.
मामी उशीर आहे तर मागे असत कुठं हे करता आता पहिल्यापासून.
मा तुझे मुला माणसं थांबले ना मागे. अरे कवाला मामा ए उचल हा का उचल.
माझे मुला कुठं?
ए मामा उचल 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 उचल. ए थांब नको थांब. उचल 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 ना. उचल उचल. इकडे बघ, इकडे बघ, हे बघ. इकडे बघ, इकडे बघ, इकडे. या. दोन हात वरती कर, दोन हात वरती कर. ए ए नाच नाच. हा चला मग आलो. नाच. ये जोरात नाच, जोरात नाच. या हे बघ जोरात नाच कर. चला आता जाऊ का आम्ही घरा? हा सगळ्यांना बाय बाय बोल. बाय बाय कर इथे, बाय कर, बाय. हे बघ इथे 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 बाय कर, बाय. आम्ही चाललो. हा चला गाईच निघालो आता लग्नाला भावेशच्या. नवरा बिवरा घेऊन चालले बघा कपडे. ते दिवशी साखरपुड्याला घेतलेले तेच घेतलं मी नी, कारण की सचिनला बोललो ते दिवशी बोला सचिन भेटतील का कपडे शिवूनचे? तर सचिन मला बोलतो दादा पंचवीस तारखेच्या नंतरच भेटतील जे आपण काय त्या बोला तवरा काही थांब थांबायला टाईम नाही आता. तर चला हे कपडे एकदाच घेतले आणि आज परत एकदा घेतलं मी नी. आणि चाललोय आता आपण अं, लग्नाला. तर चला माझ्या ब्लॉगमध्ये तुम्ही असंच कंटिन्यू राहा. जाम कॉमेडी केली, जाम मस्ती केली मी ब्लॉगमध्ये, नक्की बघा तुम्ही. मला माहित आहेत ना आपण कसा मजा मस्ती करतो, जास्त टेन्शन नाही घ्यायचा, मजा मस्ती करून फुल राहायचा बस. तर चला कंटिन्यू करा पुढचा ब्लॉग बघण्यासाठी. चला गाईस पोचलो बेतोड्याला ना. आता नवरा इथून निघलेला आहे. बाकी तर फटांगर कुठं टाकायचं त्या माहिती नाही. फटांगर कोणा न्यायचं? डोक डोक्यावर न्यावं. चला सगळ्या जवऱ्या कलो करोले असेल तवऱ्यांच्या डोक्यावर द्यायचा, बरोबर का नाही? हा बरोबर का? जवऱ्या करोले असतील त्यांच्या डोक्यावर द्यायचा. नवऱ्याची क- करोली कुठे तिच्या डोक्यावर ह्यो मोठा द्यायचा. <laughs> बघा कोणला कोणला मंजूर आहे? हा कुठं आलं तुम्ही? पुरं ट्रॅफिक हवालदार आहे. चला तर गाईच आता आम्ही चाललो नवरा घेऊन या नवरा घेऊन चाललो. सोमवार ना, सोमवार ना, जाऊ दे मग आम्ही नाही खाऊ. चला नाचत नाही रे तुम्ही? अरे नाचायला भजन ना, नाचायला भजन का नाही यावी? पण महेंद्र मामा एक नंबर काल होता का बाकी बर्थडेला पैसाच वसूल केला. कसा कडकडीत नोटी कारी नुसता. विजयदा तुम्ही नाही का कन्या कडकडीत नोटी करल्या नाही?
आधीच मिसेस नाही पैसा नका करू.
हा.
हा नाचा किती पण पैसा नका करू.
मग महेंद्र दा कसा ऑन फायर होता काल. चला गाईज आता आम्ही चाललो. चला तुम्ही येता का? हा ए, चला मग चला आम्ही निघतो आगासनला. आल्या मामाची सवारी घेऊन येतो. नाच नाच ये बायकोला घेऊन नाच, बायकोला घेऊन नाच. जा नाच जा, जा लवकर. रुपांश संध्याकाळी येईल. अरे ए केडी कुठे? आतमध्ये आहे का? ए मुद्दा बा, ए मुद्दा ब्लॉग मध्ये यायसाठी आला यो. हा.
एक डान्स कर, एक डान्स कर. पोर्ट्रेट ब्लॉग बनवतो, पोर्ट्रेट मध्ये व्हिडिओ करतो. नाच नाच आता.
हे कॅमेरावालेच माझे दिसतात.
भाविक यांचा शुभविवाह संपन्न होणार आहे. लवकरात लवकर नवरी महिला घेऊन
दिव्याला आहे. नाही.
मोरे.
व्हिडिओ काढायला आलो. वापस एकदा. One two three start.
नाही, तोर तोर टुकर करता सॅमीचाच आहे.
जागा घ्या का आल्या.
असं काय चालेल ते. सावधान.
मोठा फोकस ना करू.
नाही बाबा, मला दे ना एक. सोन्याची रे, ही सोन्याची ना, साधी घाला तिथं. बघ कशी. बघ कसा
ये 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 मामीला घे मामीला. एक तुला घाबरून ती बघ कुठं पळाले.
बघ दवला ऐकलास तुम्ही? लाजतान ग.
मी काय म्हणता, ती बघ कुठं पळाले तिकडे.
सगळी घाबरतात. त्याला त्याला बोललो ना.
एक बारा बांधिते आई तुझी मला एक
बाग लाविली गो अबोली फुलांची, बाग लाविली गो अबोली फुलांची.
बागला गो अबोली बोलांची, बागला गो अबोली बोलांची.
सासू मिळली गो आईचे मोलाची, सासू मिळली गो आईचे मोलाची.
सासू मिळली गो आईचे मोलाची, सासू मिळली गो आईचे मोलाची.
सासू सोन्याचा गो बत्तीस तोल्याचा, सासू सोन्याचा गो बत्तीस तोल्याचा.
सासू सोन्याचा गो बत्तीस तोल्याचा, सासू सोन्याचा गो बत्तीस तोल्याचा.